नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण भेंडी एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे भेंडी मी, तर नक्की बघा. तर लसूण घेतला आहे मी, आबडधोबड कुटून घेतला आहे. हिरवी मिरची कट करून घेतली, कोथिंबीर कट करून घेतली आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतली आहे. बघा, जास्त बारीक बारीक कट नाही करायची भेंडी, थोडी जाडसरच ठेवायची म्हणजे चिकट होत नाही. आता आपण बनवून घेऊ भेंडीची भाजी. पॅन गरम करायला ठेवला आहे, गरम झाला आहे. त्यामध्ये सर्वात पहिले भेंडी टाकून घेणार आहे. पहिले तेल वगैरे काहीच नाही टाकणार, अशीच 2 मिनिटभर अशीच होऊ देणार आहे. फिरवत फिरवत घ्यायची. बघा, अशीच फिरवत फिरवत घेतली होती 2 मिनटं. आता आपण तेल टाकून घेऊ. तेल टाकून आता भाजून घेणार आहे भेंडी. भेंडी भाजत आली आहे, त्यामध्येच आता हिरवी मिरची कट केलेली होती ती टाकून घेते, म्हणजे सोबतच मिरची पण भाजून निघते. तर मिरची पण भाजून निघली. आता भेंडी आणि मिरची साईडला करून घेते आणि त्यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरी टाकणार आहे. पॅन गरमच आहे आपला, तर अगोदर मी तेल नाही टाकणार, अगोदर जिरे आणि मोहरी टाकणार आहे. त्याच्यावर आता तेल टाकून घेते. पहिले भेंडीला तेल टाकलेलं आहे त्यामुळे जास्त तेल नाही टाकणार, नाहीतर जास्त तेल होऊन जाईल आता पण जास्त टाकलं तर.
जिरे मोहरी तडतडली, जी लसूण कुटून घेतलेला होता ते टाकून घेते. थोडासा फ्राय करते. आता सोबतच फ्राय करून घेते. भेंडी पण अजून फ्राय होईल आणि खूप छान लागते मग लसूणसोबत भेंडी. लसूण जरा जास्तच घ्यायचा भेंडीला, भेंडीची चव छान येते मग. चवीपुरतं मीठ टाकून घेते. फिरवून घेते चांगलं. कोथिंबीर बारीक कट केलेला टाकून घेते. शेवटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि चांगलं फिरवून घ्यायचं. बघा, फिरवत फिरवतच घेतलाय मी. आता याच्यावर झाकण ठेवून एखादा मिनिट अशीच होऊ देते. एखादा मिनिट होऊ दिलं होतं मी, आता झाकण काढून बघते. बघा, आपली भेंडी बनवून तयार आहे. बघू शकता किती छान भेंडी झालेली आहे, मोकळी मोकळी एकदम. अगोदर जर का भेंडी भाजून घेतली बिना तेलाची तर चिकट अजिबात होत नाही. भेंडीची रेसिपी जर का आपल्याला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.